आज P C M C dot न्यूजच्या आरतीच्या निमित्तानं माझे परममित्र विवेक इनामदारांची खूप वर्षानंतरची भेट झाली आणि गणेश उत्सवाची त्यांची आरती करण्याची संधी त्यांनी मला दिली. मी त्यांचं मनापासून आभार मानतो. या शहरामधल्या सर्व pimpri चिंचवडमधल्या माझ्या बंधू भगिनींना गणेश उत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. गणरायांना एकच विनंती करतो की या शहरामधलं आनंद, या शहरामधलं सुख समृद्धी भरभराट या शहराला मिळो, शहर विकासाच्या दृष्टीनं खूप पुढं जावं अशा पद्धतीच्या अपेक्षा व्यक्त करतो. आणि खरं तर आज गणपतीच्या निमित्तानं मला एवढंच म्हणायचं की पस्तीस चाळीस वर्षानंतर पत्रकारिता करून सुद्धा अशा पद्धतीचा एक दीपस्तंभासारखा माझा मित्र जशाला तसं आपण म्हणतो की त्याच्यात काहीही बदल नाही. नाहीतर आमचा एखाद्या गावामधला ग्रामपंचायत सदस्य झालेला माणूससुद्धा त्या जोशात असतो आणि पस्तीस वर्षानंतर अविरतपणे पत्रकारितेमध्ये काम करून एक चांगली पत्रकारिता, निष्पक्षपाती पत्रकारिता ज्या माणसानं जोपासली, त्यांनी एक नवीन सुरुवात केलेली आहे. त्या सुरुवातीला मनापासून शुभेच्छा देतो. गणरायाला एवढंच सांगेल की वेब चॅनलमधलं सगळ्यात मोठं चॅनल विवेकदादाच्या माध्यमातून निश्चितच P C M C dot न्यूजच्या माध्यमातून हो. खूप खूप शुभेच्छा, धन्यवाद.